पुणे शहर पोलिसांच्या हद्दीत असणाऱ्या बाणेर पोलीस स्टेशनच्या भागामध्ये एक आरोपी चक्क पोलीस बनून फिरत होता आणि लोकांची लूट करत होता. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता बाणेर पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर जवळपास 250 ते 300 CCTV footage तपासून बाणेर पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. यामध्ये विशेष म्हणजे या आरोपीवर 8 ते 9 गुन्हे याआधी सुद्धा दाखल आहेत, ज्यामध्ये काही गुन्हे जे आहेत ते पुणे शहरातले आहेत तर काही गुन्हे पिंपरी चिंचवड शहरातले आहेत आणि असे वेगवेगळे गुन्हे दाखल असून तडीपारची कारवाई जी आहे ती सुद्धा त्याच्यावर सुरू होती. मात्र तरी सुद्धा त्याच्याकडून अशा प्रकारचे गुन्हे सुरू होते. परराज्यातील कामगार असतील, त्यासोबतच युवक असतील, यांना तो यांच्यावर नेम साधायचा आणि त्यांना जाऊन लुटायचा. या आरोपीला आता ताब्यात घेतलेला आहे आणि याच्यावरची पुढील चौकशी जी आहे ती सध्या बाणेर पोलिसांकडून सुरू आहे. नेमकं काय अधिकची याबाबतची माहिती आहे जाणून घेऊयात बाणेर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांच्याकडून.
बाणेर पोलीस स्टेशन येथे 19/10/2025 रोजी दुपारी <clears throat> 3 वाजेच्या सुमारास एक फिर्यादी आहेत किसनकुमार पोराराम ध्रुव, हे मूळचे छत्तीसगडचे आहेत. इथे लेबर कॅम्पमध्ये गवंडी काम करतात. यांचा पगार झाला होता त्या दिवशी आणि हे पगार घेऊन ATMमधून बाहेर येत असताना एका दुचाकीवरील इस्माने, हेल्मेट आणि जॅकेट घातलेल्या इस्माने त्यांना बाहेर येऊन सांगितलं की तुम्ही चोरी केलेली आहे, मी पोलीस आहे आणि तुमची झडती वगैरे घ्यायची, तुमच्यावर कारवाई करायची, असं पोलीस असल्याची बतावणी करून त्यांना गाडीवर बसून त्यांच्याकडची झडती घेऊन झडतीमध्ये त्यांचे पैसे घेण्यात आले. त्यांच्याकडून 13,000 रुपये त्यांच्याकडून काढून घेण्यात आले आणि त्यांना पुढे जाऊन गाडीवर घेऊन जाऊन त्यांच्या आधार कार्डचे झेरॉक्स आणण्यास सांगून तो तिथून निघून गेला होता. तर या आशयाचा गुन्हा बाणेर पोलीस स्टेशनला CR number 248/25 याप्रमाणे दाखल होता. बाणेर पोलीस स्टेशनच्या DB टीमने या गुन्ह्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार सर, माननीय जॉईंट CP Shri Ranjan Kumar Sharma sir, तसेच ॲडिशनल CP Shri Manoj Patil साहेब व DCP zone 4 Shri Somay Munde साहेब यांचे मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे, तसेच ACP Khadki Shri Dabade साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या DB टीमने मोठ्या प्रमाणात 200 ते 300 CCTVची पडताळणी करून सदर आरोपी संदर्भाने टेक्निकल माहिती गोळा करून तो आरोपी हा सणसवाडी रस्त्याने येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्या आरोपीला सदर रस्त्यावरती सापळा रचून अटक करण्यात आलेली आहे. त्या आरोपीचं नाव आहे श्रीराम विकास हनवते, वय 33 वर्ष, मूळ राहणार हा टाकळी देशमुख, जिल्हा बीड आहे. तो सध्या सणसवाडी येथे एका भाड्याच्या रूममध्ये राहत होता. त्या आरोपीची माहिती घेता त्याच्यावर अद्यापपर्यंत 8 गुन्हे दाखल आहेत. पुणे शहरामध्ये विविध पोलीस स्टेशनला अशा प्रकारची गुन्हे दाखल आहेत आणि या आरोपीकडून अजूनही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या गुन्ह्यातील सर्व मुद्देमाल आणि रोख रक्कम वगैरे ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच त्यांनी वापरलेले वाहनसुद्धा ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याच्या संदर्भाने तपास सुरू आहे.
कसा मिळून आला तो? किती CCTV?
यामध्ये आमच्या DB टीमला जवळपास 300 ते 350 CCTVचा मागोवा घ्यावा लागला पुणे आणि पिंपरी चिंचवड हद्दीमध्ये जाऊन, आणि त्या CCTV पाहत असतानाच त्याचा जाण्या येण्याचा पॅटर्न हे लक्षात आला. त्याचबरोबर काही तांत्रिक तपास करून त्याच्या संदर्भाने सापळा लावण्यात आला होता व तो सदर ठिकाणी मिळून आला.
जे आधीचे गुन्हे आहेत त्याच्यावर, ते फक्त पुणे शहरातलेच आहेत की बाकी इतर कुठल्या शहरांमधले पण आहेत?
पुणे आणि पिंपरी चिंचवड दोन्ही ठिकाणचे गुन्हे आहेत या संदर्भाने. तसेच तो तडीपार असल्याचंही दिसून येत आहे पुणे जिल्ह्यातून, तरी तो पुणे जिल्ह्यात येऊन सदरचे गुन्हे करत आहेत. त्यामुळे त्याच्यावर ॲडिशनल कारवाईसुद्धा आम्ही करीत आहोत.
काही वेगळी मोडस आहे का सर याची?
हा मोस्टली जे बाहेर राज्यातले कामगार वगैरे आहेत यांना पगार होण्याच्या दिवशी वगैरे अशा ठिकाणी येऊन ATMच्या बाहेर दिसल्यानंतर त्यांना पोलीस असल्याची बतावणी करून तो हे करत होता. सुरुवातीला याच्यावरती ATM फोडीचा पण एक गुन्हा दाखल आहे, परंतु रिसेंट गुन्हे मात्र त्याचे हे पोलीस बतावणी करण्यासंदर्भानेच दाखल आहे.
तो पोलीस असल्याचं सांगायचं, तो काही वर्दी वगैरे पण घातली आहे का त्याने?
त्याचा ॲपिरन्स त्याप्रमाणे तो दाखवण्याचा प्रयत्न करत होता. खाकी रंगाचं जॅकेट वगैरे तो CCTVमध्ये आपल्याला दिसून येत आहे. त्याप्रमाणे तो ॲपिरन्स तसा असेल असं तो हे करायचा.